सर्व आदरणीय पालकांचा आणि विद्यार्थी मित्रांचं DESERVING ADMISSION या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्ही बारावीचा रिझल्ट लागून कंप्लीट जवळपास दोन महिने उलटलेले आहेत, परंतु अजूनसुद्धा ज्या विद्यार्थ्यांना d pharmacy करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशनची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती चालू झालेली नाही आहे. या अर्थ शासनाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून या व्हिडिओची निर्मिती करत आहोत. काय काय त्याच्या मागे पिलो आहेत, त्याचबरोबर काय काय त्याच्या मागे स्टॅच्यूज आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, बारावीचा रिझल्ट जाहीर झाल्यानंतर पुढील एक साधारणतः एका महिन्यानंतर दरवर्षी वेळेस मागील पाच वर्षापासून हाच एक ट्रेंड चालत आलेला आहे की बारावीचा रिझल्ट जाहीर झाल्यानंतर पुढील एका महिन्यामध्ये d pharmacy ची रजिस्ट्रेशनची प्रवेश प्रक्रिया चालू होते. कॅप राऊंड, ऑप्शन फॉर्म तो भाग वेगळा राहिला, परंतु जे काही रजिस्ट्रेशन आहे ते जवळपास एक महिन्यासाठी ओपन असतं विद्यार्थ्यांसाठी बारावीचा रिझल्ट लागल्याच्या नंतर, बरोबर. या वर्षी मात्र दोन महिने उलटलेले असून d pharmacy चं अद्याप रजिस्ट्रेशन चालू झालेलं नाही आहे. यासाठी मूलभूत कारणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॉलिटेक्निकचा आता रजिस्ट्रेशन ते आहे ते ऑलरेडी चालू आहे. पॉलिटेक्निकचा रेफरन्स का बरं दिला तुम्हाला, कारण d pharmacy चे ॲडमिशन्स जे आहेत ते director of technical education D T E मार्फत राबविले जातात आणि पॉलिटेक्निकचे सुद्धा admissions director of technical education मार्फतच राबवले जातात. परंतु अजून कोणत्याही मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली नाही आहे, हे सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी लक्षात घेण्याची गरज आहे. जसं की आपल्याला माहीत आहे एन डबल ई टी अर्थात National Eligibility cum Entrance Examination Test यामध्ये जो नालायकपणाचा गोंधळ उडालेला आहे, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने जो काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रियेवर स्टे आणलेला आहे, त्यामुळे अजून मेडिकलची पूर्ण संपूर्ण भारतामध्ये प्रवेश प्रक्रिया झाली नाही. आपला d pharmacy कोर्स असेल, बी pharmacy कोर्स असेल, हा हेल्थ अँड सायन्स अंडरच येतो, बरोबर. फक्त आणि फक्त सध्याला ॲग्रिकल्चरची प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. Direct second year B pharmacy, direct second year इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया येणाऱ्या पंधरा तारखेपासून अर्थात पंधरा जुलैपासून चालू होणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे d pharmacy चे रजिस्ट्रेशन कधी चालू होणार, हा सर्व विद्यार्थी व पालकांचा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बी pharmacy चं डायरेक्ट सेकंड इयरचे रजिस्ट्रेशन कधीपासून चालू होणार आहेत, तर पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून चालू होणार आहे. नॉर्मल बी pharmacy, जर आपण रेग्युलर बी pharmacy चे विद्यार्थी आहेत, M S T C E T दोन हजार चोवीस त्या विद्यार्थ्यांनी पी सी बी किंवा पी सी एम ग्रुपमध्ये दिलेले आहेत, अजून त्यांचेच रजिस्ट्रेशन चालू झालेले नाहीत. त्यांचे रजिस्ट्रेशन चालू होण्याच्या अगोदर किमान एक साधारणतः दहा दिवस आपले रजिस्ट्रेशन चालू होतील किंवा नंतरच्या दहा दिवसामध्ये रजिस्ट्रेशन चालू होतील, असा एक प्राथमिक अंदाज आपण धरू शकतो. परंतु अद्यापही रजिस्ट्रेशन चालू झालेले नसताना बी एस सी ॲग्रीचे ॲडमिशन्स ऑलरेडी चालू झालेले आहेत. हा पण तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपण एक जाणून घ्या की येणाऱ्या या महिन्याच्या शेवटी, येणाऱ्या या महिन्याच्या शेवटी अर्थात the last week of July twenty twenty फोरमध्ये रजिस्ट्रेशन d pharmacy चे चालू होतील. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये कंप्लीट काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रियेबद्दल हा व्हिडिओ आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती अपलोड करूया. त्यासाठी तुमचा सपोर्ट असणे गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.